अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. EPS-95च्या 78 लाख पेन्शनधारकासाठी अतिशय आनंदाची बातमी. आता पेन्शन एका झटक्यात वाढणार, जाणून घ्या अपडेट. 17 डिसेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. कर्मचारी पेन्शन योजनेबाबत नोकरदार लोकांसाठी एक मोठे अपडेट आहे, ज्यांचे वेतन EPFमधून कापले जाते. EPS-95 राष्ट्रीय संघर्ष समितीने किमान मासिक EPS-95 pension वाढवण्यासाठी कामगार मंत्रालयाला 15 दिवसाची मुदत दिली आहे. त्यात वाढ करण्याची मागणी अनेक दिवसापासून होत होती. किमान पेन्शन 1000 या रुपयावरून 7500 रुपये करण्याची मागणी समितीने केली आहे. देशव्यापी आंदोलन करणार पेन्शनधारक. कर्मचारी पेन्शन योजनेच्या समितीने या संदर्भात नोटीस दिली असून तसे न केल्यास देशव्यापी आंदोलन करण्यात येईल असे सांगितले आहे. या संदर्भात संघर्ष समितीने केंद्रीय कामगार मंत्री भूपेंद्र यादव यांना पत्र लिहून पेन्शनधारकाची EPS-95 pension फंडाची रक्कम खूपच कमी असल्याचे म्हटले आहे. याशिवाय वैद्यकीय सुविधाही मर्यादित आहेत. त्यामुळे पेन्शनधारकाच्या मृत्यूचे प्रमाण वाढत आहे. पेन्शनधारकाचा इशारा. कर्मचारी निवृत्तीवेतन योजनेच्या निवृत्तीवेतनाच्या रकमेत 15 दिवसात वाढ जाहीर न केल्यास देशभरात आंदोलन छेडण्यात येईल असे या पत्रात म्हटले आहे. ज्यामध्ये रेल्वे आणि रस्ते वाहतूक बंद केली जाईल. याशिवाय सामूहिक उपोषणासारखे निदर्शन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. 78 लाख पेन्शनधारकांना पेन्शन मिळते. EPS-95 pension fund 1995मध्ये सुरू झाला. हे EPFOद्वारे चालवले जाते. या अंतर्गत 6 कोटीहून अधिक भागधारक आणि 78 लाख पेन्शनधारक लाभार्थी आहेत. या कर्मचारी पेन्शन योजनेचे अनेक फायदे आहेत. एक गोष्ट म्हणजे ह्यामध्ये किमान पेन्शन 1000 रुपये निश्चित करण्यात आली आहे. याशिवाय खातेदारांचा काम करताना मृत्यू झाल्यास त्याच्या जोडीदाराला ही पेन्शन मिळेल. पेन्शनधारकाचा मृत्यू झाल्यास त्याच्या जोडीदाराला मूळ EPS-95 पेन्शनच्या 50% मिळत राहतील. याशिवाय त्याची मुलेही त्यात सुरक्षित आहेत. खातेदाराच्या मृत्यूनंतर मुलांना त्याच्या तिच्या जोडीदाराला मिळणाऱ्या पेन्शनपैकी 25% रक्कम मिळेल. हे फक्त दोन मुलापुरते मर्यादित आहे. मात्र ह्या कर्मचारी पेन्शन योजनेत मुलांना वयाच्या 25 वर्षापर्यंत पेन्शन मिळते. EPS-95 pension fund अंतर्गत समाविष्ट कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या 12% भविष्य निर्वाह निधीला जातो, तर नियोक्त्याच्या 12% वाटपपैकी 8.33% कर्मचारी पेन्शन योजनेत जमा केले जातात.